LewaJagat न्यूजमध्ये आपले स्वागत. सकल लेवा पाटीदार समाजासाठी पुण्यात एक अत्यंत आनंदाची बातमी. श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई देवस्थान दिघी आणि तुझं माझं जमलं विवाह मंच यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य वधूवर मेळावा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, स्थळ श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई देवस्थान दिघी, पुणे, वेळ सकाळी अकरा ते सायं पाच वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. समाजातील सर्व इच्छुक वधूवरांना एकत्र येण्याची, संवाद साधण्याची आणि आयुष्यभराच्या नात्याची सुंदर सुरुवात करण्याची ही सुवर्णसंधी. विशेष म्हणजे तुझं माझं जमलं विवाह मंचतर्फे नावनोंदणी पूर्णपणे विनामूल्य असून ती फक्त अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. भेट द्या तुझं माझं जमलं विवाह मंच. नोंदणीची अंतिम तारीख पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अधिक माहितीसाठी संपर्क साधा श्री अमोल पाटील अठ्ठ्याण्णव दोनशे अठ्ठावीस शून्य शून्य सत्तेचाळीस, श्री दीपक पाटील त्र्याण्णव शून्य शहात्तर शून्य दोन पंचावन्न. चला तर समाजाच्या या एकतेच्या आणि स्नेहबंधांच्या पर्वात सहभागी व्हा. लेवा पाटीदार समाजाचा वधूवर मेळावा दोन हजार पंचवीस, एक सुंदर नात्याची नवी सुरुवात. LewaJagat न्यूज, आपल्या समाजाची, आपल्या बातम्यांची ओळख.
आपण नगरपालिका निवडणुकीसाठी ज्या मुलाखती घेतल्या यामध्ये फैजपूरमधून आपल्या राष्ट्रवादीला काय रिस्पॉन्स मिळाला याबाबत?
फैजपूरमध्ये दहा प्रभाग आहेत आणि वीस नगर परिषदेचे सदस्य संख्या आहे आणि एक लोकनियुक्त नगराध्यक्ष महिला सर्वसाधारण आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आदरणीय अजितदादा पवारांवर प्रेम करणारे समर्थक हे मोठ्या प्रमाणावर आहेत. दहाच्या दहा प्रभागांमध्ये आज या ठिकाणी उमेदवारांनी मुलाखती दिल्या आणि एकेका प्रभागामध्ये म्हणजे दोन संख्या असताना सुद्धा स्पर्धात्मक लोकांना या ठिकाणी मुलाखतीसाठी आम्हाला पाहायला मिळाले. कारण काही प्रभागांमध्ये चार लोक, काही प्रभागामध्ये पाच लोक अशा पद्धतीचं आमच्याकडे मागणी ही मोठ्या प्रमाणावर आहे आणि म्हणून आज मुलाखती घेताना या ठिकाणी फार आमची मोठ्या प्रमाणावर कसरत झाली आणि लोकनियुक्त नगराध्यक्षासाठी सुद्धा उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखती दिलेल्या आहेत. त्यामुळे फैजपूर नगर परिषदेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सदस्य हे मोठ्या प्रमाणावर निवडून येतील आणि नगराध्यक्ष सुद्धा निवडून येईल असं चित्र या ठिकाणी आज दिसतंय.
भाऊ, तुम्ही महायुतीचा विषय करणार, कारण की आता प्रत्येक म्हणजे महायुतीतले जळगाव जिल्ह्यातले जे मेन पुढारी आहेत त्यांच्या तोंडून बरेचसे इंटरव्ह्यूमध्ये असं आलं की महायुतीला आम्ही पहिले प्राधान्य देणार. मग फैजपूरमधून तुम्ही महायुतीला प्राधान्य देणार का तुम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण करणार इथे स्वतःच?
आज पक्षांतर्गत ही प्रक्रिया आमची आहे, कारण पक्षामध्ये पक्षाकडे किती लोकांची मागणी आहे याची चाचपणी करणं हे आमच्यासाठी अतिमहत्वाचं आहे. महायुतीचा विषय जरी असला तरी आत्ताच या क्षणापर्यंत कुठल्याही आमच्या महायुतीच्या घटकांकडून आमच्यापर्यंत तसा प्रस्ताव आलेला नाही, परंतु आमच्या पक्षाची तयारी करणं हे प्राधान्यक्रमानं आम्हाला गरजेचं असताना आम्ही आज या ठिकाणी ती प्रक्रिया पार पाडली आहे. उद्याच्याला जर महायुतीकडून काही प्रस्ताव आला त्यावेळेला आम्ही नक्कीच त्याचा विचार करू आणि सन्मानजनक वाटाघाटी अटी शर्ती जर त्या ठिकाणी झाल्या तर महायुती आम्ही करू, परंतु आज आम्हाला या ठिकाणी चित्र स्वबळाचं सुद्धा दिसून येत आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.